महिन्यापासून जेव्हा लोकसभेचे इलेक्शनचे म्हणजे वातावरण ढवळत असताना मला मारणाऱ्या वर्गाकडून येत होता की तुम्ही सामाजिक काम करता, सामाजिक काम करत असताना राजकारणात यावं म्हणून प्रत्येक मला मारणाऱ्या वर्ग सांगत होते. 12 एप्रिल रोजी प्रणितीताई माझ्या घरी आले आणि त्यांनी मला एकच विनंती केली, भाऊ समाजामध्ये तुमच्यासारखे निस्वार्थी मनाने समाजासाठी काम करणारे राजकारणात यायला पाहिजेत असे त्यांनी मला आवाहन केले आणि विनंती सुद्धा केली. तेव्हा मी विचार केला की आपण राजकारणात यावं, पण कुठल्या पक्षात यावं हे मी त्यावेळी काय विचार केला होता, फक्त राजकारणात यावं हे मी त्यावेळी विचार केला होता. परत 2-3 दिवसांनी समोरील उमेदवार पण येऊन गेले, त्यांनी पण विचार केला की तुम्ही पण राजकारणात यावं म्हणून. असं घडत असताना काल संध्याकाळी देशाचे गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब माझ्या घरी आले आणि त्यांच्यासोबत आमचे पाहुणे महादेव सावकार सुद्धा आले आणि शिंदे साहेबांनी मला म्हणाले, तुला ताई पण सांगितलेलं, मी पण आवाहन करतो, तू चांगला आहे, समाजासाठी तू काहीतरी करत आहात, पण माझं एक तुला एक मुलगा म्हणून एक आवाहन करतो आणि आदेश देतो, म्हणजे तू राजकारणात ये, तुझा नक्की भविष्य आहे म्हणून मला साहेबांनी त्या दिवशी सांगितलं. मग मी रातोरात विचार केला, साहेब तुम्ही मला माझ्या पाठीशी हात मुलगा म्हणून आशीर्वाद देणार असाल तर मी उशीर करणार आहे, उद्याच्या उद्या मी काँग्रेसमध्ये प्रवेश करून मी कागद त्यांना सांगितले. साहेब मी एवढंच ह्या माध्यमातून सांगतो, माझ्या पाठीशी मानणारे वर्ग खूप आहेत, मी फक्त तुमच्याकडे बघून मी आज काँग्रेस प्रवेश करत आहात. तर मी एवढंच ह्या माध्यमातून आपल्याकडे आशा व्यक्त करतो, मला मानणाऱ्या वर्गाकडून माझ्या काहीतरी अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा बंद होऊ नये एवढंच मी आपण माझ्याकडे लक्ष द्यावं एवढंच ह्या माध्यमातून विनंती करतो आणि नक्की आपण माझ्यावर आशीर्वाद देणार हे पण मला आश्वास म्हणजे विश्वास आहे, एवढंच ह्या माध्यमातून सांगतो.